शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, आज राज्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते, डी ए पी खताचे भाव वाढणार नाहीत, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, हिरड्याची सातबारा उतार्यावर नोंद होणार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. पुढले मोठे बातमी निघते, हमी भावाने सोयाबीन खरेदीसाठी नोंदणीला सहा जानेवारीपर्यंत मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, नवीन वर्षात लाडक्या बहिणींना मिळणार एकवीसशे रुपये, मोठे अपडेट आली समोर. पुढली मोठी बातमी निघते, खत कंपन्यांऐवजी आता शेतकऱ्यांना थेट मिळणार खताचं अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा योजना आणि डी ए पी खत अनुदानाला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. पुढले मोठी बातमी निघते, दुचाकी आहे लाडक्या बहिणीचा अर्ज होणार बाद, सरसकट नाही म्हणत आदित्य तटकरेंनी टाकला बॉम्ब. पुढली मोठी बातमी निघते, भूम तालुक्यातील हिवरा येथे बिबट्याचा हल्ला, दोन गाय ठार तर बैल जखमी, वन विभागाला बिबट्याला पकडण्यात अपयश. पुढली मोठी बातमी निघते, सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची अपेक्षा, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. पुढली मोठी बातमी निघते, मोदी सरकारचे शेतकऱ्यांना मोठे गिफ्ट, खत आणि पीक विमा योजनांवर मिळणार जास्त सबसिडी, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.